आहात
आम्ही मुलुंडवरून आलो.
मुलुंडवरून. एक आज मराठी म्हणून एकत्र आलायत, कसं वाटतंय, काय म्हणतो मराठी माणूस?
छान वाटतं. दोघे भाऊ एकत्रित आलेत ना, तर मराठी माणसाला आणि मराठी महाराष्ट्राला एकदम न्याय मिळाला आज. एकदम छान वाटलं मला.
म्हणून मराठी माणूस इथं कुठेतरी खुश आहे.
खुश आहे, एकदम खुश आहे.
आणि काय अपेक्षा आहेत प्रशासनाकडनं की आता मराठी माणसांचा कोण वाली आहे का?
काय अपेक्षा असणार त्यांच्याकडे की त्यांनी एवढंच करावं की मा हिंदी भाषेचा आम्हाला द्वेष नाही आहे, पण हिंदीची सक्ती आमच्यावरती करू नका. आम जसे आमचे मराठी आम्हाला प्रिय आहे तशी हिंदीही प्रिय आहे, पण त्यांनी सक्ती करू नये, बस एवढीच आमची त्यांना विनंती.
जी आर जाळला गेला त्याबद्दल काय सांगाल आणि जी आर कॅन्सल झाला कुठेतरी सगळे मराठीची ताकद आहे, काय सांगाल?
बरोबर, मराठीची ताकदच आहे, त्याच्यामुळे जी आर हे केला गेला. आणि मराठी माणसांनी मराठी आपलं सगळं ठेवलंच पाहिजे.
महाराष्ट्राची मराठी
महाराष्ट्राची शान आहे मराठी भाषा
आणि ते उद्धव साहेबांनी आणि ठाकरे, राज ठाकरे यांनी हे ठेवावी आता पूर्णपणे त्यांनी एकत्रित येऊन कायमस्वरूपी त्यांनी ठेवलं पाहिजे, हीच
आणि ठाकरेंमुळेच ती राहू शकते.
इकडे इकडे पण एक बाईट देतो आम्ही.
आमची इच्छा आहे मराठी माणसाची.
Thank you. आपल्याला आहात सर,
आम्ही मरोळ शिवसेना शाखा क्रमांक शहाऐंशी, महाराष्ट्र सैनिक, शिवसैनिक असं सगळे आम्ही एकत्र मरोळ आलो आहोत.
काय म्हणतोय मराठी माणूस जो आज एकत्र आलेला आहे, काय सांगाल?
मराठी माणूस आज एकत्र नाही आला. हा, हा जो जिथे हा मेळावा ठेवला होता, ज्या बाजूला समुद्र होता आणि आज अक्षरशः महाराष्ट्राचा समुद्र मराठी माणसाच्या रूपाने खवळला आणि त्याची प्रचिती या डोम आणि डोमच्या बाहेर दिसली. ही मराठी माणसाची एकजूट आहे. राज साहेबांवरती, उद्धव साहेबांवरती प्रेम करणारा मराठी माणूस आणि या दोघांनी एकत्र आलं त्या महाराष्ट्राचं चित्र इतकं एक वेगळं असेल, ऐतिहासिक महाराष्ट्राचं चित्र असेल. आणि एक ठिकाणी आपले जे देवा भाऊ आहेत सगळ्यांनी तिथे उल्लेख केला, एक ठिकाणी मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा, अभिजात भाषेचा दर्जा द्यायचा आणि दुसरीकडून त्या मराठी भाषेचा गळा दाबण्याचा दुटप दुटप्पी भूमिका जी या देवाभाऊनी घेतली आहे ना, त्यांना दिलेली चपराक आहे आज या दोन भावांनी.
आणि मध्यंतरी जो पिक्चर आलेला बाळकडू, तर आज काय बाळकडू मिळाला तुम्हाला मराठी माणूस म्हणून?
आज आम्हाला आमचे हे जो दोन्ही भाऊ एकत्रित आलेत त्याचा आम्हाला खूप आनंद आहे. असं वाटलं की आम्ही ही लढाई जिंकली, महानगरपालिका जिंकू या न जिंकू, आज आज मराठी माणूस संगती आल्याने आम्हाला असं वाटलं ही लढाई आम्ही लोकांनी जिंकलेली आहे. आणि यानंतरही आम्ही भविष्यात सर्व कोणत्याही पक्षपात न वापरता आम्ही एकजुटीने लढू आणि येत्या महानगरपालिकामध्ये ही महानगरपालिका फक्त मराठी माणसाचीच असेल आणि हे आम्ही हे पूर्ण भाजपवाल्यांना दाखवून देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाळकडूचं राहिलं तर बाळकडू तर लहानपणापासून उद्धवजी आणि राजजींच्या नसा नसामध्ये भिडलं आणि हे शिवसैनिकांमध्ये बाळकडू तर जन्माला इथंच पाजलं जातं आणि हा बाळकडू घेऊनच जिथे मराठी माणसावरती अन्याय दिसेल, तिथे अत्याचार दिसेल, तिथे झापड पडल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you.
काय सांगाल सर, आजच्या सभेसाठी आलात एक मराठी माणूस म्हणून काय वाटतंय?
आ, खूप छान वाटलं ऐकून साहेबांचं भाषण वगैरे सगळं बहुत अ, सुंदर त्यांनी हे केलं आहे मराठीच्या याच्यातून का बाई मराठी माणसाने कुठे
पण कुठेतरी मतांचं ध्रुवीकरण होतं असं नाही वाटत आहे का? कारण का एके बाजूला आपण अ, स- सगळ्यांना घेऊन चालतोय आणि एका बाजूला जा अ, भाषा भाषावाद पाहायला मिळतोय.
ते तर आहे, सगळं आता विस्कळीत झालेलं आहे, परंतु मराठीची भाषा एक समजून सगळ्यांनी एक यायला पाहिजे, चाहे बी बी जे पीमध्ये असो की कोणत्याही पक्षात असो, त्यांनी मराठी माणूस एकत्र व्हायला पाहिजे.
आजचा मराठी माणूस काय म्हणतोय?
आजचा मराठी माणूस आहे पक्षात, परंतु मराठी भाषेवर जोर देऊन एकत्र यायला हवं.
Thank you sir.
हो.
ज्याप्रमाणे पाहतो की सगळ्या लोक मराठी माणूस कुठेतरी ह्या गोष्टीत आनंद आहे की मराठी माणसासाठी काहीतरी नवीन काहीतरी होईल, त्यांच्यासाठी मराठी माणसाला अजून बऱ्याच गोष्टी त्यांच्यासाठी उपलब्ध होतील किंवा त्यांच्या वतीने आता विचार विचार केला जाईल असं कुठेतरी मराठी माणसाचं मत आहे. आणखी लोकांची आपण चर्चा, काय सांगाल, आज सभेला आलेला आहात, काय सांगाल, मराठी माणूस काय म्हणतोय?
मराठी माणूस होतो, मराठी माणसं एकत्र राहायला पाहिजे, एकत्र राहायला पाहिजे मराठी माणसाने.
Mera Bharat Samachar. आणि जसं की शिंदेंनी पुण्यामध्ये म्हटलं जय गुजरात, त्याबद्दल काय सांगाल?
त्यांनी म्हटलंच नाही पाहिजे, गद्दार माणूस बोलणार बोलणार.
त्यांनी गुजरात जाऊन राहावं तिकडे.
तो काय बोलणार
त्यांनी गुजरात जाऊन राहावं,
जिथे राहतो तिथला तो गद्दार झाला, आज गद्दार झाला, गुजरातच बोलणार.
तू गुजरातला जा, गुजरातला.
तू मराठी आहेसच नाही, तू मराठीच नाहीयेस म्हणून तू गुजरात बोलला. महाराष्ट्राचा खातो आणि तिकडची लाल करतो, तुझी लायकीच नाहीये.
बरोबर,
हेच आम्ही बोलू बस, बाकी काही बोलणार नाही.
जय महाराष्ट्र. मी माधुरी पोखरकर, महिला शाखा समन्वयक. त्यांना आजची ही गर्दी बघून रात्री झोप येणार नाहीये, समजलं? म्हणून त्याने कालच बोलला जय गुजरात, त्यामुळे ते बोललं त्यांना. आणि तो ज्या पक्षामध्ये मोठा झालाय ना शिंदे, त्याच पक्षावरून तो जय गुजरात बोलतो, ज्याच्यात मोठा झालाय, जे खाऊन मोठा झालाय त्याच्यावरच उलटलाय याला. म्हणून आम्ही सगळेजण, मी मराठी, आम्ही मराठी म्हणून आम्ही सगळे एकजुटीने आज उभे राहिले आणि या ते दोघे भाऊ एकत्र झाले, त्यामुळे आम्हाला खूप आनंद झालाय.
कुठेतरी नितेश राणे म्हणत होते की भाषा म्हणजे कुठेतरी अ, देवेंद्र फडणवीस पण म्हणाले आणि नितेश राणे पण अ, म्हणत होते की जर आपण मा- मराठीचा त- जास्त आपण अभिमान बाळगतो तर ठीक आहे, पण मारामारी करणं, कायदा हातात घेणं कितपत योग्य आहे?
नाही, ते योग्य नाही. नितेश राणेला विचारा, तुझे प- वडील कुठे मोठे झाले, कोणामुळे मोठे झाले, कुणी मंत्री केलं त्यांना, त्याला ते पहिले सवाल विचारा राणेला, नितेश राणेला. तू एवढासाच होता, आता एवढा झालायस, जास्त बडबड करू नकोस आणि बोलताना विचार करून बोल जरा. हे संस्कार नाही आहेत तुझ्यावर, आमच्यावर बाळासाहेबांचे संस्कार आहेत म्हणून आम्ही व्यवस्थित बोलतो.
त्यामुळे त्याला सांगायचं की आम्ही मराठी सगळे एकत्र येऊन हा लढा आता लढणार आहे.
येणाऱ्या इलेक्शनमध्ये आता काय परिणाम दिसेल?
आमची सत्ता येणार, राज ठाकरे उद्धव ठाकरेची सत्ता येणार, एकशे टक्का येणार, मराठी माणसाची सत्ता येणार.
मराठीचाच बाणा उभा राहणार.
मराठी कधी झुकणार नाही, मराठी माणूस कधी झुकत नाही
आणि झुकणार नाही.
झुकणार पण नाही. आणि ह्या क्षणाची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो, तो क्षण आता आज आलेला आहे. याचे पुढचे विजयी सगळे आमचेच असणार, सगळी एक साईड असणार आम्ही.
सगळे मिंदे, शिंदे,
सगळे सगळे काढले जातील आता. त्यांच्यावरती कुणाचा अर्थ भरोसा नाही आमचा. आमचं जे आहे ते आम्हाला मिळालेलं आहे, बस.